मित्रांनो, Prashn Uttar Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, सॅमसंग मोबाईलचे नवीन मॉडेलबद्दल माहिती सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी 10 सॅमसंगचे नवीन मॉडेल देत आहे आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे ॲमेझॉनची, जिथून तुम्ही घेऊ शकता. तर पहिला आहे सॅमसंग गॅलेक्सी M55s 5G. हा 6.7 इंचाचा सुपर एमोलेड डिस्प्ले असलेला फोन आहे. याच्यामध्ये 1200 प्रोसेसर आहे मीडियाटेक डायमेन्सिटीचा आणि 64 MB camera आहे. पुढचं घेऊया सॅमसंग गॅलेक्सी M15 5G. तर हा 5G budget smartphone आहे. 6.5 इंचाचा त्याचा PLCS LCD display आहे आणि 1330 प्रोसेसर आहे. यात 5000 मिली अँपियरची बॅटरी येते आणि 50 MPचा कॅमेरा येतो. 3 नंबरचा आहे सॅमसंग गॅलेक्सी F55 5G. तर हा फुल HD आहे, सुपर एमोलेड डिस्प्ले आहे आणि क्वालकॉम प्रोसेसर आहे. याच्यामध्ये 6.6 इंच याची साईज आहे आणि 64 MB camera आहे MP. Samsung Galaxy S23 Ultra. आता हा सगळ्यात चांगला फोन आहे सॅमसंगचा. याच्यामध्ये 200 मेगापिक्सेलचा कॅमेरा येतो, क्वालकॉम स्नॅपड्रॅगन 8 जनरेशन 2 प्रोसेसर आणि 6.8 इंचाचा साईज आहे, मोठा आहे. नंतर आहे Z Fold 4. याच्यामध्ये हा अजून मोठा आहे, फोल्डिंग होतो हा. 7.6 इंच आणि जनरेशन 2 चिपसेट आहे याच्यामध्ये. चांगला फोन आहे हा, टॅबलेटसारखा वापरता येतो. पुढचं घेऊया सॅमसंग गॅलेक्सी Z Flip 4. आता हा फ्लिप करता येतो. मग खास करून हा लेडीजसाठी, तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचा असेल तर हा नक्की देऊ शकतात. अतिशय चांगला आहे आणि डिस्प्लेही चांगला आहे याचा. पुढचं घेऊया 7 नंबरचं सॅमसंग गॅलेक्सी A55 5G. आता याच्यामध्ये हा मिड रेंज मॉडेल आहे. 6.4 इंचाचा याच्यात अमोलेड डिस्प्ले येतो आणि 5000 मिली अँपियरची बॅटरी येते. चांगला फोन आहे आपण. पुढचं घेऊया 8 नंबरचं सॅमसंग गॅलेक्सी A34 5G. हा अतिशय चांगला फोन आहे. 6.6 इंचाचा अमोलेड डिस्प्ले आहे याच्यामध्ये आणि मीडियाटेक डायमेन्सिटी 1080 प्रोसेसर आहे आणि 48 मेगापिक्सेल कॅमेरा आहे याच्यामध्ये. पुढचं घेऊया सॅमसंग गॅलेक्सी F54 5G. आता हा पण चांगला आहे. 108 मेगापिक्सेलचा याच्यामध्ये कॅमेरा येतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. शेवटचं घेऊया 10 नंबरचं सॅमसंग गॅलेक्सी M34 5G. आता हा 6.5 इंचाचा सुपर अमोलेड डिस्प्ले आहे याच्यामध्ये. 6000 मिली अँपियरची बॅटरी आहे, 50 मेगापिक्सेलचा ट्रिपल कॅमेरा आहे. तर धन्यवाद मित्रांनो. Thank you very much. Bye bye.